मिशन इंडिया या चॅनलच्या सर्व दर्शकांना माझा जय भीम आज आपल्या स्टुडिओमध्ये जो विषय माझ्या समोर दिलेला आहे काल परवाच आपल्या सर्वांना माहीत असेल एक सी ग्रेड ची अभिनेत्री केतकी चितळे हिने सत्तावीस दोन दोन हजार चोवीस ला परळी जिल्हा बीड या ठिकाणी एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचं टायटल होतं ब्राह्मण ऐक्य परिषद पण मला हे समजत नाही ते ब्राह्मण ऐक्य परिषद होतं का अॅट्रॉसिटी विरोधक मेळावा होता कळायला मार्ग नाही त्याचं कारण असं जेव्हा या सिग्रेड अभिनेत्रीनं त्या कार्यक्रमात जे भाषण केलं ती त्या भाषणात म्हणाली की ब्राह्मण कार्यकर्त्यांनी एक माहितीच्या अधिकाराखाली पत्र टाकाय पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती अॅट्रॉसिटी दाखल झाल्या ब्राह्मणावर कितीवर इतर जातीवर किती झाल्या याची माहिती काढा त्याचं कारण असं की महाराष्ट्रात अट्रॉसिटीसाठी फार मोठे एक रॅकेट चालत आहे दुसरा एक तिने मुद्दा उपस्थित केलेला आहे की एक राज्यामध्ये एक असा वकील आहे की ज्यांनी बासठ अट्रॉसिटी खोट्या दाखल केल्या एवढंच नाही त्या बासठ अट्रॉसिटी पैकी तेरा चौदा मध्ये एकच आय विटनेस अर्थात साक्षीदार एकच आहे आणि नंतर ती अशी मागणी करते की अॅट्रॉसिटी रद्द करा ह्या तिच्या जातीवादी मानसिकतेचा तिच्या भूमिकेचा पहिल्यांदा भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने दादा मी दादासाहेब शेडके या ठिकाणी जाहीर निषेध करतो तिच्यावर अट्रॉसिटी दाखल करावी अशी मी भीमटायगर सेनेच्या वतीने मागणी करतो नंबर एक मला सांगायचं तिने जे सांगितलं अट्रॉसिटी संदर्भात की खोट्या अॅट्रॉसिटी दाखल होतात मला मुद्दाम सांगितलं पाहिजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याच गोष्टीचं सगळ्याच विषयाचं उत्तर संविधानामध्ये दिलेलं आहे मला त्या माऊलीला विचारायचं एकतर तुला अॅट्रॉसिटी म्हटलं महापुरुषाचं नाव घेतलं भारतीय संविधान म्हटलं आरक्षण म्हटलं अट्रॉसिटी म्हटलं की तुझं का वटवट -वट करते बदल, का हे कळायला मार्ग नाही तिला नेहमी महापुरुषाबद्दल मिरच्या का लागतात हे कळायला मार्ग नाही कारण हे सगळं बघितलं तर तिची मानसिकता मात्र चांगल्या प्रकारे आम्हाला लक्षात येते तिचं म्हणणं नाही खोटे अॅट्रॉसिटी दाखल होतात मला तिला प्रश्न विचारायचा खोट्या जर अट्रॉसिटी असेल तर तुझी जर खरंच भावना चांगली असती तर सीआरपीसी कायदा चारशे ब्याऐंशी संविधानाचं कलम दोनशे सव्वीस नुसार तू का हायकोर्टात गेली नाहीस का रद्द केल्या नाही कारण मुळात तसं नाहीच फक्त तिला अॅट्रॉसिटीला बदनाम करायचं माझ्या दावा भारतीय दंडविधानमध्ये ज्या काही कलम असतील अट्रॉसिटी नव्हे दहा ते वीस टक्के त्याचा गैरवापर होतो पण इथं मात्र सुटीलाच फोकस केला जातो खोट्या अट्रॉसिटी खोट्या अट्रॉसिटी सुटी खोट्या म्हटलं की तो समाज बदनाम होतो ज्या ज्याच्यामध्ये एकोणसाठ जाती येतात बौद्ध सोडली तर बाकी अठ्ठावन आठा, अठ्ठावन्न टक्के सॉरी अठ्ठावन्न जाती या हिंदू आहेत पण तिला हे काही सर्व करायचं नाही या अगोदर आपल्या सर्वांना माहित असेल आपल्या सर्वांचे बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तिने पोस्ट केली होती त्या शिवाजी म्हणून तिने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी एक उल्लेख केला होता दोन हजार वीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भात तिने पोस्ट केली होती तिनं असं लिहिलं होतं की सहा डिसेंबरला हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मुंबईला येतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी नाही वंदन करण्यासाठी नाही तर मुंबई दर्शन करण्यासाठी येतात इतरही ती पोस्ट टाकत असते आणि मग तिचा जो हा माज आहे तिचा जो कंड आहे तो शासन कवा जिरवेला आम्हाला माहित नाही भीम टायगर सैन्यचे कार्यकर्ते ती जर समोर आली ना इमानदारीच्या तिचा माज आणि कंड जिरल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगू इच्छितो त्या नालायक पोरीला त्या मनोवादी मुलीला अट्रॉसिटी संदर्भात चार आणण्याचं चा नॉलेज नाही आपल्या सर्वांना कदाचित माहीत असेल नसेल अट्रॉसिटीचा संबंध या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याशी आहे खरे जण म्हणजे हे असं कसं म्हणता तुम्ही त्याचं सर्वात मोठं कारण आपल्या देशाला स्वातंत्र्य जर मिळवायचं असेल तर प्रत्येक समाजाची एकजूट आवश्यक होती आणि ती एकजूट राहण्यासाठी प्रत्येक समाजाच्या मागण्या होत्या अशीच एक मागणीच्या टोकापाई आपल्याला माहिती आहे पाकिस्तान वेगळा झाला काही नाही वाटला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यासाठी वेगळा देश मागतात की काय पण बाबासाहेब कट्टर देशभक्त होते बाबासाहेबाच्या नसा नसामध्ये देशभक्ती होती बाबासाहेब म्हणाले फक्त आमच्या दोन मागण्या आहेत आम्ही या मातीत जन्मलो आमच्या स्वप्नातही देश तोडण्याचा विचार येणार नाही परंतु अस्पर्श तुमच्या सोबत राव असं वाटत असेल तर दोन मागण्या आमच्या एक अस्पर्शता नष्ट करण्यासाठी कायदा करा आणि दुसरी दोन अस्पर्शताला संरक्षण द्या आणि मग आपल्याला माहित असेल भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल आहेत आर्टिकल सतरा आलं त्या स्पष्ट लिहिलं अस्पृश्यता नष्ट करणे आणि मग अस्पर्शता नष्ट होत नसेल तर त्यासाठी कायदा आणला तारीख होती एक जून एकोणीसशे पंचावन्न कायद्याचं नाव होतं अस्पर्शता निवारण कायदा तरी पण दलितावर अन्याय अत्याचार होत होती त्यात सुधारणा केली आणि पुन्हा दुसरा कायदा आला दोन सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर ला कायद्याचं नाव होतं नागरी हक्क संरक्षण कायदा तरी पण दलितावर अन्याय अत्याचार वाढत होते पुन्हा त्यात दुरुस्ती केली आणि पुन्हा कायदा आला एकोणीसशे एकोणनव्वद ला कायद्याचं नाव होतं अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा तरी पण दलितावर आदिवासीवर अन्य अत्याचाराचं प्रमाण वाढत होतं आणि त्यानंतर मोदी सरकारने दोन हजार सोळाला सुटीमध्ये दुरुस्त करून कडक केला संसदेमध्ये पास केला त्याविरोधात लोक भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदाला पुढे करून कायदा पुढे सर्व समान आहेत हा आधार घेऊन सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टाने गे कोर्ट तो कायदा रद्द केला परत दोन हजार अठराला अठरा सुटीचा कायदा कडक केला पुन्हा लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि दहा फेब्रुवारी दोन हजार ला सुप्रीम कोर्टाने अठरा सुटीला अट्रॉसिटीवर सिक्का मोर्तब केला हा इतिहास अट्रॅसिटीचा असताना ही माऊली जाती भावनेतून अट्रॉसिटीला बदनाम करण्याचं काम करतो त्या माऊलीला मला दोन प्रश्न विचारायचे तू संविधानाला टार्गेट करतो तू ला टार्गेट करतो तू महापुरुषाला टार्गेट करतो त्या माऊलीला मला सांगायचं माऊली तू जे फडफड करतोस ना आता तुझं जे फडफड करणं आहे तुझं जे चालणं आहे तुझं जे फिरणं तुझं जे बोलणं आहे तुझं जे नाच नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्टिकल एकोणीशे एक दोन तीन चार पाच नुसार आहे फक्त विचार करतो आज या देशात मनुस्मृती असती तर मनुस्मृतीचं कलम लिहून घे ज्याला अध्याय म्हटलं जातं लेसन धडा क्रमांक दोन आणि ज्याला श्लोक म्हणजे कलम क्रमांक सदू मध्ये लिहिलं वैवायुको विधी स्त्री ना संस्कारी वैदिक स्मृत पतीशेवा गुरुवासो वासो गृहाती अग्नि परिक्रिया त्याचा अर्थ असा आहे की बाईचं काम फक्त चूल आणि मूल बाईचं काम फक्त पुरतं आणि भाकरी पुरतं बाईचं काम नवऱ्याचं घर सांभाळणे नवऱ्याची सेवा करणे याच्यापेक्षा काही नाही माउलिया तू पिक्चरची हिरोईन झाली आज मनुस्मृती असती तर तु तुझी काय लायकी आली असे कळलं असतं तुला याच्या पुढे सांगतो मनुस्मृतीला असती तर मनुस्मृतीने सांगितलं पिता रक्षती कोमारे भरता रक्षती येऊन ये रक्षंती रक्षनती पुत्रा पुत्रा स्त्री स्वातंत्र्य महती त्याचा मराठी अर्थ असा आहे की इथं सगळ्याच बाया एस सी एसटी ओबीसी नाही तर ब्राह्मणाच्या बाईला सुद्धा सवलत नव्हती आणि मनुस्मृतीने सांगितलं बायांना कधीही स्वातंत्र्य देता कामा नये बायांना पायाखाली ठेवा तुम्ही लहानपणी बापाच्या पायाखाली ठेवा तरुणपणी नवऱ्याच्या पायाखाली ठेवा आणि म्हातारपणी स्वतःच्या लेकराच्या पायाखाली ठेवा फक्त केतकी जी रांड संविधानाच्या विरोधात बोलते त्या रांडाला मला सांगायचं की विचार करा जर मनुस्मृती राहिली असती तर तुझी जागा पायाखालची होती बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज उच्च शिखरावर जातेस आणि त्या संविधानाला सेवा देण्याचं काम करते ह्या तुझ्या नीच मानसिकतेचा भीम टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष नात्याने मी ना जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे मागणी करतो गुन्हा दाखल झालेला आहे परळी पोलीस स्टेशनला त्या गुन्ह्यात कलमायोग्य नाहीत परत भारतीय दंडविधान एकशे त्रेपन्न आणि एकशे त्रेपन्नने दाखल करावं अशी मागणी करतो आणि समोर दिसली केतकी तू तर माझे भीम टायगर सैनिकचे कार्यकर्ते तुझी जीप कल्ल्या सगळ बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही असा सारा देतो थांबतो जय भीम जय संविधान Ha <laughs> ha